जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर. Khadki Samachar अब नए अंदाज में.
छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद महानगरपालिकेच्या परिसरातील नागरिक मागील 9-10 वर्षापासून ज्या वेळेची वाट बघत होते, अखेर आज ती शांततेत काही कही खुशी कही गम या प्रकारात पार पडली. म्हणजेच छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद महानगरपालिकेची निवडणूक होय. आज जाहीरनाम्यामध्ये आमच्या चॅनलच्या मार्फत आपलं स्वागत आहे. आज आम्ही मतदानाचा महाकुंभ छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी जनतामध्ये जो उत्सुकता होती, जे मतदार आपला नेता निवडणार होते, आपला पुढारी निवडणार होते, आपला सेवक निवडणार होते, 115 सेवक नगरसेवक निवडण्यासाठी आज महानगरपालिकेतर्फे निवडणूक घेण्यात आली. आम्ही आमच्या कॅमेरामनसह आमची संपूर्ण टीम आज याबाबत शहरात फिरत होती. वेगवेगळे अनुभव, वेगवेगळे विभाग, वेगवेगळे प्रभाग, नाना प्रभागाच्या नाना तऱ्हा काही ठिकाणी आम्हाला दिसून आल्या. कही खुशी कही गम प्रमाणे काही ठिकाणी नागरिकांचा प्रचंड उत्साह दिसून आला, तर काही ठिकाणी मतदारांचा आम्हाला निरुत्साहही दिसून आला. काही ठिकाणी लाईनमध्ये उभे राहून मतदार मतदान करण्यासाठी उभे आम्हाला दिसले, तर काही ठिकाणी मतदानावर बूथ निर्मनुष्य दिसले, तिथे फक्त अधिकारी बसलेले होते. काही ठिकाणी आम्हाला असेही अनुभव आले, आचारसंहितेची ऐसी की तैशी असेही प्रकार काही ठिकाणी आम्हाला बघायला मिळाले. एका विशिष्ट पक्षाने थर्माकोलची वोटिंग मशीन तयार करून सनी त्यावर आपल्या उमेदवाराची नावे लिहून येणाऱ्या मतदारांना ते दाखवले जात होते. आता हा संशोधनाचा विषय आहे. याबाबत महापालिका आयुक्त जे की निवडणूक अधिकारी सुद्धा आहेत, त्यांच्या अधिकाराखाली ही सर्व निवडणूक पार पडली. यावर काय ॲक्शन घेतील नाही घेतील तो त्यांचा विषय आहे, निवडणूक आयोगाचा विषय आहे. विरोधी पक्षावाले त्याबाबत काय निर्णय घेतील हा त्यांचा विषय आहे. पण आम्हाला असं आढळून आलं, बऱ्याच ठिकाणी आढळून आलेलं आहे. काही ठिकाणी आरोपही झाले, काही ठिकाणी टी शर्ट दाखवण्यात आली, टी शर्टवर त्या उमेदवारांचे नंबर नावासहित लिहिण्यात आलेले होते. काही ठिकाणी ते दाखवलं, काही ठिकाणी उमेदवार पैसे वाटताना विरोधी पक्षांनी पकडले, काही ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी पकडले, असे आरोप प्रत्यारोप, हाणामाऱ्या हे प्रकार सुद्धा पाहण्यात आले. काही ठिकाणी आम्ही बघितलं, काही मतदारांशी आम्ही ज्यावेळेस वार्तालाप केला, चर्चा केली, त्यांनी अशी सांगितलंय, हे महानगरपालिकेचं आदर्श मतदान केंद्र आहे. या आदर्श मतदान केंद्रावर आम्ही आदर्श नागरिक म्हणून सनी आमचा मतदानाचा अधिकार आम्ही बजावलेला आहे. पण आम्ही ज्या आदर्श भावनेने इथे आलेलो आहोत, निवडून आल्यानंतर उद्या नगरसेवकांनी त्याच आदर्श भावनेने आम्हाला महानगरपालिकेच्या ज्या सुविधा आहेत, रस्ते, पाणी, ड्रेनेज, लाईट या पुरवाव्या, अशी भावनाही त्यांनी आमच्याशी बोलताना व्यक्त केलेली आहे. बघूया, नागरिक मतदार राजा आहे, त्या मतदार राजाच्या इच्छा अपेक्षा कुठपर्यंत नगरसेवक निवडून आल्यानंतर हे सत्ताधारी पूर्ण करतील हा नंतरचा विषय आहे. पण आज त्यांनी त्यांचं कर्तव्य बजावलेलं आहे. काही ठिकाणी असंही दिसले आहे, एका प्रभागात तर मोठा गमतीचा विषय झालेला आहे. आपण लोकशाही आहोत, भारतामध्ये लोकशाही आहे, संविधानावर चालणारे राज्य आहे, प्रत्येकाला आपापलं मत मांडण्याचा अधिकार आहे. एक स्वतः उमेदवार एका प्रभागातून उभा आहे आणि त्या मतदाराच्या उमेदवाराच्या नावावरच बोगस मतदान करून कोणीतरी निघून गेला आणि उमेदवारच मतदानापासून वंचित राहिलाय. हेही या लोकशाहीत शक्य आहे. कसं शक्य आहे हे तुम्ही बघा, कारण की उमेदवार स्वतः सांगतोय मी मतदानाला आलोच नाही, माझ्या नावावर बोगस मतदान झालंय, म्हणजे त्या उमेदवाराचं मतदान बाद झालंय, वाया गेलंय. त्याच्या नावावर त्याचं स्वतःचं मतदान त्याला पडणार नाही. काही प्रभागात तर अशी परिस्थिती आहे, उमेदवार राहतात एका प्रभागात, स्वतःचं मतदान स्वतःला करू शकत नाही, कारण त्यांचं मतदान वेगळ्या प्रभागात आहे आणि ते राहायला वेगळ्या प्रभागात आहेत आणि ते उभे वेगळ्या प्रभागातून राहिलेले आहेत. हे या लोकशाहीत होऊ शकतं, हे फक्त भारतातच होऊ शकतं, बाकी कुठे नाही. कारण की भारतात लोकशाहीचं राज्य आहे, संविधानाने दिलेले अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा जो अधिकार दिला, आज तो संभाजीनगरकरांनी मोठ्या प्रमाणात बाहेर येऊन सनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. उद्या या मतदानाची मतमोजणी आहे. छत्रपती संभाजीनगरकरांनी कोणाच्या पारड्यात भरभरून मतांचं दान टाकलं हे उद्या कळणारच आहे आपल्याला.
पण त्याआधी आज कही खुशी कही गम, कुठे हाणामाऱ्या, कुठे आपसात बाचाबाची, कुठे बोलाचाली, कुठे रेटारेटी, कुठे ढकलाढकली, कुठे काही पोलीसवाल्यांबरोबर वादावादी, असे किंचित प्रकार घडतात. छत्रपती संभाजीनगरकरांनी एक वेगळा मेसेज, एक वेगळा संदेश संपूर्ण महाराष्ट्राला दिलेला आहे. बघूया उद्या मतमोजणी आहे, यातून जे मतांचं दान छत्रपती संभाजीनगरकरांनी दिलेलं आहे ते कोणाच्या झोळीत पडतंय, यासाठी अशाच अनेक बातम्यांसाठी बघत राहा Khadki Samachar. उद्याही आम्ही आपल्यासमोर कोणाच्या पदरात मतांचे दान पडले, कोण निवडून आले, कोण हरले. निवडणूक म्हणजे हरजीत ही चालूच असणार, हा खेळ आहे, एक हरणार एक जिंकणार, यात वाद नाही. पण आज छत्रपती संभाजीनगरकरांनी मोठ्या धैर्याने जे मोठ्या प्रमाणावर बाहेर निघून सनी मतदान केलं त्याला आमच्या चॅनलतर्फे सल्यूट.